मित्रांनो, मी आतापर्यंत ना फेसबुकवर ना यूट्यूबवर laxman hakeचं नाव घेतलं, कारण ज्याच्या मनामध्ये केवळ मराठा समाजाविषयी प्रचंड असा द्वेष भरलेला आहे अशा व्यक्तीचं नाव घेणं मला संयुक्तिक वाटत नाही. परंतु काल पत्रकार vilas bade यांना मुलाखत देताना त्यांनी जो आरोप केला की माननीय prakash ambedkar साहेबांना पाडण्यामध्ये सुद्धा मराठा समाजाचा हात आहे, आणि मग ज्या वेळेस गोष्ट माननीय prakash ambedkar साहेबावर आली त्यावेळेस त्यावर थोडंफार भाष्य केलं पाहिजे असं मला वाटलं. मित्रांनो, त्याच्याच मांडणीनुसार राज्यामध्ये OBC हे 54% आहेत आणि राज्यामध्ये 54% OBC असताना जर राज्यामध्ये 54% OBC असतील, SC ST 20% म्हणजे 74% झाले, मुस्लिम 10% 84% झाले, ब्राह्मण जैन पारसी इत्यादी 6% झाले, 90% झाले आणि राज्यामध्ये मग उरतो केवळ 10% मराठा समाज. म्हणजे OBC राज्यामध्ये त्याच्या आकडेवारीनुसार 54% आहे तर मराठा समाज हा 10% आहे. आता मित्रांनो, अकोला मतदारसंघाचं जर आपण गणित पाहिलं तर अकोला मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे मराठा उमेदवार उभा होता आणि काँग्रेसतर्फे असणारे अभय पाटील हे सुद्धा मराठा समाजाचे होते. म्हणजे जर अकोल्यामध्ये याच्या मांडणीनुसार 10% मराठा समाज आहे आणि एकाही मराठ्याने माननीय prakash ambedkar साहेबांना मतदान केलेलं नाही आणि या 10% मराठा समाजातलं 5% मतदान हे अभय पाटील यांना झालं, 5% मतदान हे अनुप धोत्रे यांना झालं. आता अकोल्यामध्ये 54% OBC समाज आहे. मग त्या 54% OBC समाजाने जर माननीय prakash ambedkar साहेबांना जर मतदान केलं असतं तर माननीय prakash ambedkar साहेबांचं जे बेस वोटिंग आहे 2-2.5 लाखापेक्षा जास्त ते मतदान आणि OBCचं 54% मतदान आणि हे जर मतदान जर ॲड झालं असतं तर मित्रांनो माननीय prakash ambedkar साहेबांचा 3 ते 4 लाख मताच्या लीडने विजय झाला असता. ही मांडणी हाके का करत नाही? मित्रांनो, याच्या पलीकडचंही एक वास्तव मी सांगतो की मराठा समाजाने माननीय prakash ambedkar साहेबांना मतदान केलेलं नाही. थोड्याफार 4-2 टक्क्यांनी 10-5% लोकांनी केलं असेल, 10-5% OBCंनी सुद्धा केलेलं आहे. मी OBC समाजावर कधीही ठपका ठेवत नाही, फक्त हे नेते लोक काय सांगत आहेत या लोकांवर ठपका ठेवत आहे. नेत्यावर ठपका म्हणजे OBCवर ठपका नव्हे, मराठा नेत्यावर ठपका म्हणजे सामान्य मराठ्यावर ठपका नव्हे, हे गणित लक्षात घ्या. सामान्य मराठ्यांनी 5-10% माननीय prakash ambedkar साहेबांना मतदान केलेलं आहे, सामान्य OBCंनी 5-10% माननीय prakash ambedkar साहेबांना मतदान केलेलं आहे. परंतु जर याच्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये 54% OBC असेल तर या 54% OBCंनी मान्य prakash ambedkar साहेबांना मतदान का केलं नाही, हा प्रतिप्रश्न मात्र Vilas bade यांना विचारता आला नाही. दुसरा त्या मुलाखतीतला भाग फुले शाहू आंबेडकर यांच्या दृष्टिकोनातून आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, ती लक्षात घ्या. या laxman hakeने प्रश्न निर्माण केला की मराठा समाज मागास कसा? जर मराठा मागास असेल तर मराठ्यांच्या वरती कोण आहे? अरे मराठ्यांच्या वरती ब्राह्मण आहे हे हाके का सांगत नाही? आणि याला पुरावा आहे, याला पुरावा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. ज्या बाबासाहेबांचं हा नाव घेतो, ज्या महात्मा फुलेंचं हा नाव घेतो, त्यांची पुस्तकं याने वाचली आहेत का? केवळ चळवळीमध्ये राहून फुले शाहू आंबेडकर म्हणणारे अनेक लोक तुम्हाला मराठा समाजामध्ये दिसतील, OBC समाजामध्ये दिसतील, परंतु हे लोक प्रत्यक्षामध्ये या महामानवांचे विचार त्यांच्या जीवनामध्ये किती आचरण करतात हा एक संशोधनाचा प्रश्न आहे. महात्मा फुलेंचं शेतकऱ्यांचा आसूड याने वाचलेलं आहे का? महात्मा फुलेंचं इशारा हे पुस्तक त्याने वाचलेलं आहे का? महात्मा फुलेंचं गुलामगिरी त्याने वाचलेलं आहे का? महात्मा फुलेंचं ब्राह्मणांचे कसब हे त्याने वाचलेलं आहे का? महात्मा फुलेंनी सांगितलेला सत्यशोधक धर्म या हाकेने कधी समजून घेतला आहे का? OBC समाजाच्या उत्थानाची बाता मारणारा हाके महात्मा फुलेंचा सत्यशोधक धर्म सर्व OBCंनी स्वीकारावा हा आग्रह का धरत नाही? महात्मा फुलेंची जी मूळ मांडणी होती, जो मूळ गाभा होता, तो OBC समाजाला का सांगत नाही? जिथं खरं OBCंचं भलं आहे, जो OBC समाज, जो मराठा समाज या गुलामगिरीमध्ये, या वैदिक ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामगिरीमध्ये अडकलेला आहे, त्या व्यवस्थेबद्दल OBCंना हा हाके का जागृत करत नाही? आणि ही मांडणी महात्मा फुलेंची आहे, ही मांडणी तो का सांगत नाही? केवळ शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाचा वापर मराठा समाज आणि OBC दोघांकडूनही सुरू आहे. प्रत्यक्षामध्ये या कोणाचेही विचार हे दोनही गट फॉलो करत नाहीत. मी OBCकडे बोट करताना एक बोट हमेशा मराठा समाजाकडे सुद्धा ठेवतो, परंतु या हाकेसारखे जे एकांगी माणसं आहेत, फक्त इतरांचा द्वेष मनामध्ये भरलेले जे माणसं आहेत, हा असा दुहेरी विचार कधीही करू शकत नाहीत. विश्लेषण हे तटस्थ असलं पाहिजे, आपली मांडणी ही तटस्थ असली पाहिजे, आपली मांडणी ही सत्याला धरून असली पाहिजे. हा म्हणतो मराठा समाज मागास आहे, तर मराठ्यांच्या वरती कोण आहे? मराठ्यांच्या वरती ब्राह्मण आहे, हे महात्मा फुले सांगतात, हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. बाबासाहेब आंबेडकरांनी हे मांडलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा नाकारला. महात्मा फुले छत्रपती शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण म्हणतात, कुणब्यांचा राजा म्हणतात आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला साधू, कुणब्यांचा साधू ही उपमा देतात. म्हणजे येथील जो मुख्य घटक कुणबी आहे, शेतकरी आहे, त्याला मध्यस्थी धरून, त्याला केंद्रबिंदू धरून महात्मा फुलेंनी लिखाण केलेलं आहे. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं हा नाव घेतो. शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण या हाकेंनी कधीतरी वाचावं. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा तर याने वाचण्याचा काही संबंध नाही, कारण आमच्या हजारो महाराज मंडळींनी रोज गाथा पारायण करून सुद्धा या लोकांना गाथा समजलेली नाही. आमच्या कीर्तनकारांना, लाखो कीर्तनकारांना गाथा समजली नाही, तर या हाकेला कधी समजणार? स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ज्यांचे वंशज आज मराठा आहेत त्यांना शूद्र ठरवण्यात आलं. शूद्र वंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज करतात. तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणून घेतात, हे अनेकदा सांगितलेलं आहे मी. हा म्हणतो मराठा मागास आहे, याचा पुरावा काय? याचा पुरावा गाथेमध्ये आहे, याचा पुरावा महात्मा फुलेंकडे आहे, याचा पुरावा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आहे. परंतु हा हाके या महामानवांना, साधू संतांना मानतो का, हा खरा प्रश्न आहे. आणि याच्या पुढचा जो मुद्दा आहे, मुद्दे अनेक आहेत मित्रांनो त्या मुलाखतीमध्ये, त्याला प्रतिप्रश्न मात्र Vilas bade यांना विचारता आले नाही. तर प्रतिप्रश्न विचारण्यामध्ये आणि अजून एक माहिती सांगतो, Vilas bade हे माझे आवडते पत्रकार आहेत. अत्यंत तटस्थ वृत्तीने, अत्यंत कोणाचीही बाजू न घेता सर्वांना समान धरणारे Vilas bade आहेत. आणि मराठा आणि OBC यांची जी वीण आहे, यांचं जे प्रेमाचं नातं आहे ते विस्कटू नये ही भावना Vilas bade यांची आहे. परंतु एक पत्रकार म्हणून प्रश्नाला प्रतिप्रश्न कसा विचारायचा हे मात्र त्यामध्ये ते थोडंफार कमी पडताना दिसत आहेत. प्रश्नाला प्रतिप्रश्न कसा विचारायचा हे प्रसन्ना जोशी यांच्याकडून शिकावं. आता मूळ प्रश्न आहे की फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाचा जो वापर हाकेकडून सुरू आहे, मग याच फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा आहे ती विचारधारा OBCंना हा हाके का सांगत नाही? आणि जे कोणी मराठा आरक्षणवादी असतील आणि ते सुद्धा जर फुले शाहू आंबेडकर यांचं जर नाव घेत असतील, ते सुद्धा फुले शाहू आंबेडकर यांचे मूळ विचार आपल्या समाजाला कधी सांगतील? म्हणजे ना मराठ्यांना ना OBCंना शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं काहीही देणं घेणं नाही, यांच्या विचारांशी काहीही देणं घेणं नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी वापर सुरू आहे. सत्य ॲक्सेप्ट करण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे मर्दाचं काळीज लागतं, मर्दाचं. आणि सत्य हे आहे की हा हाके मागासवर्ग आयोगावर होता आणि याला माहीत आहे, कारण ही राज्य शासनाची आकडेवारी आहे की OBC समाज राज्यामध्ये 32 ते 33% पेक्षा जास्त नाही. आणि जर हे मान्य केलं OBC समाज हा 33% आहे, तर आरक्षण हे त्याच्या 50% असायला हवं. 50% म्हणजे 17% आणि मग उरलेलं 13 ते 15% मराठ्यांचं आहे, ते त्यांना द्यावं लागेल. त्यासाठी जे सत्य आहे ते दडपून ठेवायचं असला आंदोलक खोटारडा असू शकतो का? आणि मित्रांनो, दुसरीकडे हा 400-450 OBC जातींची नावं घेतो, सांगतो, त्यावेळेस मित्रांनो एक मांडणी करताना चुकतो. ज्यावेळेस माधव हा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस vilas bade यांनी त्यांना प्रश्न विचारला की उमेदवार निवडून येताना माधवचेच उमेदवार का निवडून येतात? त्यावेळेस मात्र हाके सांगतो की माधवची संख्या जास्त आहे त्यामुळे माधवचे उमेदवार निवडून येतात. आणि मग ज्यावेळेस मराठा उमेदवार निवडून येतात त्यावेळेस मराठ्यांची संख्या जास्त आहे हे हाके का म्हणत नाही? अहो, जवळपास महाराष्ट्रामध्ये 32% मराठा समाज आहे, 13-14% कुणबी समाज आहे, म्हणजे मराठा आणि कुणबी मिळून 45% पेक्षा जास्त होतात. आणि मग अशामध्ये जर मराठा कुणबी बहुल हा महाराष्ट्र असेल तर मराठा कुणबी यांचे उमेदवार जास्त निवडून येणार, हे लॉजिक, जे लॉजिक तो माधवसाठी सांगतो ते लॉजिक मराठ्यांसाठी होत नाही का? आणि त्याच वेळेस ज्या OBC मधील ज्या छोटाल्या जाती आहेत, जो कुंभार आहे, लोहार आहे, सुतार आहे, मित्रांनो जो गोपाळ आहे, यांचे प्रतिनिधी कुठं दिसत नाहीत, यांचं सरकारी नोकरीमध्ये सुद्धा प्रमाण कमी आहे. यांच्यासाठी मुख्य जो माधव आहे त्यातून वेगळं आरक्षण या OBCंना का देत नाही, त्यावर हा का भाष्य करत नाही? आणि ज्या कारखान्यांची गोष्ट हा करतो, अरे जर एखादा कारखाना एखाद्या मराठ्याचा असेल तर सामान्य मराठ्याला त्या कारखान्यातून 1 किलो साखर सुद्धा फुकट भेटते का? एखादा संस्थानिक जर मराठा असेल तर त्या संस्थेमध्ये जर एखाद्या मराठा विद्यार्थ्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्याची फीस 10 रुपये सुद्धा कमी होते का? आणि राज्यातील जवळपास 40% शिक्षण संस्था या इतर OBCंच्या सुद्धा आहेत. मराठा आमदार आणि खासदार मराठ्यांचे का जास्त आहेत? जो फॉर्म्युला माधवला आहे तोच फॉर्म्युला मराठ्यांना आहे. आणि तुम्ही लढा ना, माधवला आव्हान आहे, तुम्ही लढा या प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधामध्ये, आमची तुम्हाला साथ आहे. उलट आम्ही तुम्हाला या 140 आमदारांना पाडायला मदत करू. आम्हाला सुद्धा हे नेतृत्व नकोय, आम्हाला सामान्य मराठ्यांचं नेतृत्व उभा करायचं आहे. परंतु या प्रस्थापितांच्या आडून तुम्ही सामान्य मराठ्यांना टार्गेट करत आहात. आणि हे काही प्रतिप्रश्न विचारण्यामध्ये vilas bade मात्र कमी पडलेले आहेत. vilas bade माझ्यासाठी आदरणीय आहेत, माझे आदर्श पत्रकार आहेत, तरीसुद्धा काही गोष्टी ज्या राहून गेल्या त्या सांगणं क्रमप्राप्त होतं. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.